तुम्ही पाहू शकता गावाला कोकणामध्ये धुका आहे ते. आम्ही राहुल भाईच्या लग्नाला चाललो आहोत पनवेलमध्ये. तर आम्ही आता गावावरून रायगडवरून निघालेलो आहोत. तर आता रोडच्या साईडला आम्ही उभा आहे, तुम्ही पाहू शकता पुढचं काहीच नाही दिसत. आणि आम्ही बस बस मध्ये चाललो आहोत. तर आपण बघू शकतो आता. तर आम्ही जात आहोत आता राहुल भाईच्या लग्नाला. तर पाहू शकता तुम्ही किती धुका आहे. बघा रोड काहीच नाही दिसत. बघा आम्ही बस केलेली आहे, पेट्रोल पंपामध्ये थांबलेलो आहे आता. हे आमचे मित्र बघा, हे बघा काहीच नाही दिसत पुढं, तुम्ही पाहू शकता काय आहे ते असं रोड वगैरे. मी तर शाल घेऊन आलेलो आहे लग्नासाठी. किती धुक्याने थकलो आहे. पुढचं तर काहीच नाही दिसत, तुम्ही बघू शकता किती धुका आहे. गाडीवाल्यांना कसा दिसत असेल काय माहिती, वायफर चालूच ठेवावा लागत असेल. चला तर आता आपण गाडी चालू करत आहोत लग्नाला जाण्यासाठी. हे आमचे राहुल भाईचे मामा. तुम्ही किती डीजेला नाचलात का नाही? नाही नाचलात काय? राहुल भाईचे मामा नाचलेच नाही डीजेला. आल्या आल्या आल्या.
थोडासा मला मराठी एवढीशी.
आहे.